कचऱ्यामुळे डासांची उत्पत्ती वाढली असून साथीचे आजार पसरण्याचा धोका. नागरिकांनी अनेक वेळा नगर परिषदेला तक्रारी करूनही कोणतीही कारवाई झालेली नसल्यानं मूर्तिजापूर नगर परिषदच्या समोर संदीप जळमकर सह काही नागरिकांकडून कचरा टाकून दिला. कचऱ्यामुळे डासांची उत्पत्ती वाढली, साथीचे आजार पसरण्याचा धोका आहे. नागरिकांनी अनेक वेळा नगर परिषदेला तक्रार करूनही कोणतीही कारवाई झालेली नसल्यानं मूर्तिजापूर नगर परिषदेच्या समोर संदीप जळमकरसह काही नागरिकांकडून कचरा टाकलेला दिसून येतोय. मूर्तिजापूरमध्ये कचऱ्याचं साम्राज्य वाढलंय आणि नगर परिषदेचे दुर्लक्ष यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग साठलेत, ज्यामुळे दुर्गंधी पसरते आणि डासांचा उपद्रव वाढलाय. शहरात कचरा व्यवस्थित उचलला जात नाही, त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी आणि रस्त्यांवर कचऱ्याचे मोठे ढीग जमा झाले होते. नागरिकांनी त्रासून मूर्तिजापूर नगर परिषदेच्या समोर कचरा टाकून दिल्याचं चित्र दिसून येत आहे. या समस्यांवर त्वरित उपाययोजना करणं आवश्यक आहे, जेणेकरून नागरिकांचं आरोग्य सुरक्षित राहील आणि शहर स्वच्छ राहील, असं संदीप जळमकर यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलत होते. सूर्या मराठी न्यूजसाठी विलास सावळ, मूर्तिजापूर, अकोला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.